प्राचीन काळापासून साधना करण्यासाठी तसेच जप अनुष्ठान करण्यासाठी अनेक प्रकारच्या माळांचा वापर साधक करत आलेले आहेत. प्रत्येक माळेचं आपलं असं वैशिष्ट्य आहे. पण जर तुम्हाला साधना खंड पडू न देता किंवा साधना जलद मार्गाने पूर्ण करायची असेल तर अशा वेळेला रुद्राक्ष माळेचा वापर अवश्य करावा. रुद्राक्ष माळा वापरण्यासाठी कोणत्याही प्रकारचं बंधन नाही. तुम्ही कोणताही मंत्र सिद्ध करण्यासाठी या रुद्राक्ष माळेचा वापर करू शकता. पण सध्या बाजारात अनेक प्रकारच्या रुद्राक्ष माळा मिळत आहेत आणि त्यातील बऱ्याचशा माळा ह्या खोट्या आणि आर्टिफिशियल आहेत. आता ही रुद्राक्ष माळ खरी किंवा खोटी ओळखायची कशी, त्यातही अनेक पद्धती आहेत. रुद्राक्ष माळ घेत असताना जर तुम्हाला नकली मिळाली तर त्याचा काहीही फायदा नाही, पण रुद्राक्ष माळ तपासून खरी घेणंच अत्यंत तुमच्यासाठी फायद्याचं ठरेल. खरी रुद्राक्षमाळ आणि खोटी रुद्राक्षमाळ कशी ओळखावी हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगतो. या आणि अशा अनेक माहितीपूर्ण व्हिडिओंना पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. श्री गुरुदेव दत्त.